लाडक्या बहिणींनी ई-केवायसी कशी करावी? जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. इतक्या दिवसांत करा EKYC, अन्यथा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना आता EKYC म्हणजेच EKYC प्रक्रिया करावी लागणार आहे. 2 महिन्यांच्या आत ही प्रक्रिया करण्यास राज्य सरकारकडून सांगण्यात आले आहे. सर्व लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया लवकरात लवकर करावी. ही प्रक्रिया आपल्या सर्वांच्या हितासाठीच आहे. यामुळे लाडक्या बहिणींच्या सन्माननिधी वितरणात सुलभता आणि सुसूत्रता येईल, असे महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटले आहे. EKYC प्रक्रिया कशी करावी याबाबत तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत सविस्तर माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या eKYCसाठी https://ladkibahin.mh.government.in या संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. मुखपृष्ठावर असलेल्या EKYC बॅनरवर क्लिक केल्यावर फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने त्याचा आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक नमूद करून सेंड OTP या बटणावर क्लिक करायला हवे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP येईल. हा OTP टाकून सबमिट बटणावर क्लिक करावे. त्यानंतर प्रणाली तपासेल की सदर लाभार्थ्याची KYC आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर आधीच पूर्ण झाली असल्यास EKYC आधीच पूर्ण झाली आहे असा मेसेज दिसेल. जर ही प्रक्रिया पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच कॅप्चा कोड नमूद करावा. संमती दर्शवून सेंड OTPवर क्लिक करावे. OTP संबंधित मोबाईलवर आल्यावर तो नमूद करून सबमिट बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याला त्याचा जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित कराव्या लागतील, त्या पुढीलप्रमाणे. 1. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार अथवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत अथवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. 2. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे आणि सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा मेसेज दिसेल.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।